हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भाऊ बहिणींनो, बघा दाजी झोपल्यात, खाऊन पिऊन झोपल्यात. ती काय झालंय माहितीये का, आज तुमच्या दाजींच्या कामाला सुट्टी पडली. मार्च एंड आहे ना, मार्च एंड. शिवण्या गावली का? तिथं आहे तो त्या बाटल्या आहेत ना, तिथं आहेत शॅम्पूच्या पुड्या. म्हणलं थंडे थंडे पाणी शे बाहेर जरा ना ना. तर भाऊ बहिणींनो, पुरी तर गेल्या शाळेत बरं का, बसली मी इथं. शिवण्याला काय 2 दिवस झालं शाळेत लावली नाही. ती काय ती तिनं केलेला कुटाणा, त्याच्यामुळं 2 दिवस झालं शाळेतच नाही लावली. आता तिच्या शाळेत गॅदरिंग आहे, डान्स स्पर्धा आहे त्या, पण गॅदरिंग असून पण मी तिला शाळेत लावली नाही. आता आज तिच्या डान्सचं प्रॅक्टिस होतं, नाचकामाचं, तर मी तिला शाळेत जाऊ दिली नाही. म्हणलं नको नाचून आहे ना, पोटात फिटात दुखायला लागलं तर कुठं काय कुटाणा बसायचा करत, त्याच्यामुळं आहे ना तिला जाऊ दिली नाही आज मी. आज पण शाळेत नाही जाऊ दिली आणि काल पण नाही जाऊ दिली. 2 दिवस झालं तिला घरीच ठेवली भाऊ बहिणीनं. हे काय आता आमच्या दोघीची तयारी चालली आहे.
पप्पांनी फोन करून सांगितलेलं सरांना.
काय?
घेतलेलं घेऊन म्हणते.
शिवण्याने पैसे खाल्ल्यात म्हणून सांगितलं ना पप्पानी. हा, आता आमच्या शिवण्याच्या पोटात आता तिजोरीत तयार झाली असेल. एकाचं दोन, दोनाचं तीन, तीनाचं चार, आहे का नाही? आहे ना? तिला विचारलं मी बरं का, आता बऱ्याच बहिणींचं म्हणणं आहे पूनमताई तिला विचारा काय त्रास होतोय का काय. आता तीच सांगा तुम्हाला, होतोय का काय त्रास?
नाही.
केळं खाती का नाही?
खाते.
किती केळं खाल्ली आतापर्यंत?
तीन खाल्ले असतील.
काल किती आणली होती पप्पाने?
काल 2 डझन.
किती ठेवले ती मग?
5 राहिल्या.
5 राहिल्या 2 डझन मधली, म्हणजे बरीच खपावली म्हणायचं. तर आज बी आणाय सांगाय पाहिजे होते. आता आज तुमच्या दाजी आहे तर सुट्टीवर, सांगावं काय नो आणायला. तर भाऊ बहिणीनं आता तुम्हाला सांगती, ते शिवण्याने इकडं टेन्शन वाढवलं वाहिलीच, तिकडं आईचं टेन्शन वाहिलीच. आता आईची तुम्हाला सांगती तब्येत बरोबर नाही ही तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. आता त्या दिवशी टाक काढून नेली तिला दवाखान्यातून, तर ती गुंडाळलं बी नाही वाटतं त्या डॉक्टरांनी नीट, डॉक्टर बी नव्हतं तिथं, ती डोक्याला गुंडाळलं बी नाही नीट आणि ती मोकळंच हाया. तर ती रोज आणि रोज रडती आई, रोज एक दिवस खडा नाही, तिथं बी रडती. तिला आता चला येईना काय व्हायना, त्याच्यात काय होतोय विषय, तिच्या पायात मुंग्या निघते ते. ती म्हणती मला असा झोपच झोपच नाही जीवाला, असं गार थंड वाटाणाच.
पायात मुंग्या येते ते, पाय जड होतोय आणि मग त्रास होतोय. मग त्रास होत असल्यावर झोप तरी कशी येणार? आता तुम्हाला सांगते, आता बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की रिपोर्टमध्ये काय आहे, रिपोर्टमध्ये काय आहे. आता रिपोर्टमध्ये काय आहे ती बी तुम्हाला सांगते मी काय आहे रिपोर्टमध्ये. आता आईचं ऑपरेशन झालेलं 8-15 दिवस होत आलं भाऊ बहिणीनं, 15 दिवस तरी होत आलं. तुम्हाला सांगते, दवाखान्यात ती होती, ऑपरेशन झालं तिचं, त्यावेळेस डॉक्टरांनी सांगितलं की एकदम नॉर्मल गाठ आहे आणि दाखवली पण नाही. ऑपरेशन झाल्यावर डॉक्टरांनी दाखवाय पाहिजे होती का नाही गाठ, ती गाठ पण दाखवली नाही. नॉर्मल आहे, नॉर्मल आहे, आतापर्यंत नॉर्मल आहे. आता टेन्शन तुम्हाला सांगते भरपूर साईडनं टेन्शन दे म्हणजे येत आहे बरं का. आता काय सांगायचं तुम्हाला, पण आता तरी पण आहे ना तुम्हाला सांगते, आपण हसून खेळून राहण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजे सगळ्या डोक्यातलं विचार बाहेर काढून. तर ज्यावेळेस आता टाकं तोडायला आई गेली, आई मला चल म्हणत होती पण तरी मी गेली नाही बरं का. आता मी म्हणलं एवढ्या सगळ्यांचं काय काम, आज सगळीच असावं म्हण नियम आहे का. तर आता राजू <clears throat> जाताना राजूला मी सांगितलं होतं की आता तिला पायासाठी पण औषधं आणलेली आहेत, तर म्हणलं डॉक्टरांना टाकं तोडाय गेल्याच्या नंतर विचार की ही औषधं दिली तर चालतील का. तर तो म्हणला चालतंय ठीक आहे म्हणला, टाकं तोडाय गेल्या मी विचारीन म्हणला. तर आता ज्यावेळेस आईला टाकं तोडाय नेली त्यावेळेस तुम्हाला सांगते डॉक्टर नव्हतं, जे ऑपरेशन केलेलं जे डॉक्टर होतं ते सुट्टीवर होतं 4-5 दिवस, आणि त्या दिवशी त्यांना टाकं तोडाय बोलावलं होतं. मग मला काय म्हणायचंय, डॉक्टरांनी टाकं तोडाय बोलावलं म्हणल्यावर तिथं डॉक्टर पण उपस्थितीत पाहिजेत का नाही? बरं नाही तर दुसरं डॉक्टर होतं. आता ज्या डॉक्टरांनी ऑपरेशन केलं त्या डॉक्टरांना सुरुवातीपासून जसं आईचं ऑपरेशन झालंय ना तेव्हापासून राजू गाठ दाखवा आम्हाला, गाठीचं गाठ दाखवा, तर गाठ काय डॉक्टरांनी दाखवली नाही. आणि गाठ कशी आहे तर साधी आहे, काय टेन्शन घेऊ नका म्हणले, साधी गाठ आहे, अजिबात टेन्शन घेऊ नका. बरं ठीक आहे, साधी आहे, टेन्शन नाही घेऊ. आता नाही घेतलं. आता मग टाकं तोडाय गेल्याच्या नंतर ह्यांनी डॉक्टर म्हणजे तिथं दुसरं डॉक्टर होतं त्या दिवशी, जे डॉक्टर आईचं ऑपरेशन केलं होतं ना ती डॉक्टर नव्हतं, मग ते दुसरं होतं. मग त्यांनी काय सांगितलं, आता तुम्हाला सांगते रिपोर्ट काय आलं, रिपोर्ट काय आलं, बऱ्याच भावा बहिणीचा प्रश्न आहे. अजून काय मी म्हणते सांगितलं का नाही सांगितलं मला माहीत नाही, पण मी माझ्या पद्धतीनं सांगते. आता आता आईला पण माहिती आहे, आईच्या समोरच डॉक्टरांनी सांगितलं की कर्करोग आहे म्हणून, रिपोर्टमध्ये कर्करोग आहे.
आता तिला कळालं, माझ्या आईला बी, माझी आई पण तिथं होती, टाकं तोडलं, ती पण समोर होती. कॅन्सर म्हणून सांगितलं डॉक्टरांनी. पण तुम्हाला सांगती की ही काही लय दिवसाचं मुरलेलं दुखणं नव्हतं किंवा काय नव्हतं, पण अचानक असं डॉक्टरांनी आधी वेगळं नंतर वेगळं असं कसं काय सांगू शकतात डॉक्टर? त्याच्यामुळं चिंतेत पडलो आम्ही पण. आता तिथं फाईल तयार करायला लावली, ज्या दिवशी आईला टाकं तोडायला नेली त्या दिवशी फाईल तयार करायला लावल्याच्या नंतर मग राजू काय म्हणला की फाईल तर घेतली त्यांनी, फाईल पण तयार केली आणि ॲडमिट करायची तयारी चालली होती. तर तिला काय तिथं ॲडमिट केली नाही, घरी नेली. कारण की तिथं अशी मी पण गेल्यावर अशी बरीच पेशंट बघितली की अशी चालता बोलता जात होती, चालता बोलता जात होती. आणि प्रत्येक जो पेशंट येईल त्याला कसं काय कॅन्सरच होऊ शकतोय, हां, कर्करोगच कसं काय होतोय? नॉर्मल चालणार, हसणारा खेळणारा पेशंट सुद्धा कर्करोगाचा शिकारी कसं काय होऊ शकतोय? मी तर विचारात पडली भाऊ बहिणींनो. आता तुम्हाला सांगते, मग आईच्या समोर ही सांगितलंय डॉक्टरांनी, आईला त्या गोष्टीचा गम नाही की तिला ह्यो रोग सांगितलाय, त्या गोष्टीचा तिला अजिबात म्हणजे ही नाही. तिचं फक्त एकच म्हणणं आहे की तिला आहे ना तिच्या पायावर चालायला यावं, बस. आईचं एवढंच म्हणणं आहे की तिला तिच्या पायावर चालता यावं. आणि डॉक्टरांना विचारपूस करायची होती का तर आहे ना ती जी पायावरची जी औषध आहेत ना तिला, ती आता तिला सध्याच्याला कसं आहे, डोक्याचं ऑपरेशन झाल्यामुळं ती औषधं चालू आहेत. कोणती? डोक्याची. त्याच्यामुळं तिला पायाची औषधं देता येत नाही. ती जी पायाची औषधं आहेत ती तिला देता येईनात. मग आता तुम्ही सांगा भावा बहिणींनो, अचानक असं दुखणं, ती बी हसणार. आता ही जाऊ द्या पायाचं, आता आईचं म्हणणं काय आहे की तिचं पायाचं दुखणं आहे आणि तिच्या डोक्याला आदू करून आणलंय, ती दुखणं वाढवून ठेवलं. म्हणजे आई आम्हाला सारखी बडबड करती की तुम्ही मला आहे ना, तुम्ही माझं वाटोळं केलं, वाटोळं करून आणलंय, माझं डोकं फोडून आणलं. तिचं डोकं पण दुखतंय ना. मग आता ही पायाचं टेन्शन वाहिली, डोक्याचं टेन्शन वाहिलीच, आणि रडती ती सारखी, का तर तिचा पाय व्यवस्थित काम देत नाही म्हणून. तर आता बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं होतं की पूनमताई रिपोर्टमध्ये काय आहे, रिपोर्टमध्ये काय आहे सांगा. तर हो का रिपोर्टमध्ये असं सांगितलंय, कर्करोग म्हणून सांगितलंय. मग काय करायचं आता सांगा. तिला घरी आणली, ती म्हणली दवाखान्यात जर राहिली ना, आता म्हणती मरीन पण मी दवाखान्यात जाणार नाही. आणि दवाखान्यात राहिल्यावर आहे ना तुम्हाला सांगती, नीट करायचं तर राहिलं लांबच, 2-2 3-3 महिने ती पेशंट राहतंय, 2-3 महिन्यानं मुटकुळच बांधून देते ती. काय करायचं भाऊ बहिणीनं, इतका टेन्शन येतंय, इतकं टेन्शन येतंय मग आता तुम्हाला सांगती, दवाखाना एक म्हणजे जीव वाचवण्याचा एक पर्याय तो असतो. आपण काय घरगुती घरी काय बसून काय उपचार करू शकत नाही. दवाखान्यात जातं कशाला माणूस, जीवाला आपल्या बरं वाटावं म्हणून. मग आता तुम्ही सांगा, आई तर मागच्या वेळेस ज्या वेळेस दवाखान्यात होती ना, तिचं ऑपरेशन डोक्याचं झालं नव्हतं ना, त्याच वेळेस इतकी इंगी आली होती. म्हणायची माझं लय हाल होते ते, मला घरी घेऊन चला, मला नाही म्हणायची उपचार कुठलं घ्यायचं, मला ह्या कैदखान्यातून घरी घेऊन चला, असं तिचं एकच तेवढंच म्हणणं राहायचं, मला घरी घेऊन चला. ना आता तर काय म्हणते माहितीये का, म्हणते मी इली तरी दवाखान्यात जाणार नाही, मला दवाखान्यातच जायचं नाही, म्हणते हाल हाल करून मारण्यापेक्षा घरी मेलेलं बरं, असं तिचं म्हणणं आहे. मग आता तुम्ही सांगा भाऊ बहिणीनो, करायचं तरी काय करायचं? आणि सगळी ज्या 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 पद्धतीनं म्हणजे जसं होईल तसं तिच्यासाठी प्रयत्न करते ती, सगळी ज्या ज्या पद्धतीनं जसं होईल ना तसं तिच्यासाठी प्रयत्न करते ती. आणि तिला आहे ना काय टाकून नाही दिली, तिला अजून बी सांगतोय तुझ्या पाय काय लगेच काम देणार नाही, पाय म्हणजे थोडा टाइम लागेल पायाला. आता डोक्याचं बरं झाल्याशिवाय तर पायावर काय आपण ट्रीटमेंट तिच्या घेऊ शकत नाही. आणि त्याच्यात ही तिसरंच रिपोर्टमध्ये वेगळंच, आता रिपोर्ट हाय म्हणतात असं वेगळंच सांगितलंय, तर डोकं इतकं हँग होतं ना भाऊ बहिणीनं कधी कधी. आणि त्याच्यात तिचं रडणं, ती रडली की अजून कमजोरपणा जास्तच येतोय आपल्याला बी, कारण की आता पेशंटच्या हातात आहे ना सगळा धीर धैर्य धरायचा, पेशंटच्या हातात आहे. मग पेशंटनी जर धीर सोडला तर आपल्यासारख्यांनी काय करायचं? जे आपण कडची पावणार आहे तर आपण तिने जी काय खायला मागल ती आणून देणार, कुठं चार पैसे लागलं तर तिथं खर्च करणार. आपलं ही काम, आपण तर वेदना सहन करू, म्हणजे आपण तर तिच्या वेदना घेऊ शकत नाही ना, तिच्या वेदना तिला सहन करायच्यात. आता तुम्हाला सांगती, ती सारखी रात्री पण फोन केलता ना मी, निस्ती रडती निस्ती रडती, अन्न पाणी व्यवस्थित खात नाही काय नाही, निस्ती रडती. मग आता तिला मी किती समजून सांगते, अगं आई रडून पडून काय दुखणं बरं होणार आहे का? उलट रडून रडून म्हणलं तुझं डोकं उलट जास्त दुखल. जी टाक ही टाकलेलं आहेत ना. आता काल मला काय म्हणली, पूनम भावा बहिणीला विचार माझ्या आहे ना टाक्यातून रगात गळतय काय होईल का? आता म्हणलं भाऊ बहीण तरी काय सांगायच्यात आहे डॉक्टरांनी. आता मी म्हणजे आता कुणाची तरी कमेंट वाचल्यावानी झालती की टाक्यातून रगात गळतं म्हणून. आणि तुमच्या दाजींचं पण नरड्याचं ऑपरेशन झालतं, तर ती बी सांगत होतं त्यांच्या बी टाक्यातून नरडे म्हणजे नरड्याचं ऑपरेशन झालतं ना त्यांचं, तर 2 महिने त्याच्यातून रक्त गळत होतं. आणि त्यांना तर आहे ना ऑपरेशन झालं की कामाला गेलं होतं ती, त्याच्यामुळं त्यांना भरपूर त्रास झाला, गार पाण्याने आंघोळ तीन करावी लागायची ना त्यांना.
केलं मग आता जे त्यांनी केलं सहन, आता ज्या ज्या वेदना त्याला सहन करायच्यात, कुठवर सांगायचं आईला, सांगा बरं भाऊ बहिणींनो. आणि हो का मग आता आम्ही चांगलं म्हणजे इकडं विळूत घाटात दवाखान्यात नेलं. आता आपल्याला काय आमच्या म्हणजे आमच्या सासऱ्याचं झालं होतं तिथं ऑपरेशन बरं का, पण आता आपण काय एवढ्या जवळून अंदाज घेतला नव्हता तिथं. म्हणजे आता झालं तर त्यांचं ऑपरेशन झालं, घरी आलं, पण आता तिथं काय चाललंय काय नाही ही काय माहिती आहे का कोणाला? ती माणसाची म्हण आहे, मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. ज्यावेळेस आपण पाऊल टाकल ना कुठं बी, त्यावेळेस तिथला आपल्याला अंदाजा येतो. तर तसा अंदाजा आला बघा. आता आईला तिथून इथं दवाखान्यात आणले. आता जे जे त्याच्या काय म्हणतात, 10 जणाचे 10 तोंड. ही म्हणतं ह्यो इकडं घेऊन जा त्यो दवाखाना चांगला आहे, त्यो म्हणतो तिकडं घेऊन जा त्यो दवाखाना चांगला आहे, त्यो म्हणतो तिकडं घेऊन जा त्यो दवाखाना चांगला आहे. प्रत्येक जण ज्याच्या त्याच्या पद्धतीनं सांगत असतो. पण आपण तुम्हाला सांगते भाऊ बहिणीनो, ज्यावेळेस आपण तिथं जाऊ ना त्यावेळेस कळतं की ती दवाखाना कसा आहे ती. ज्यावेळेस आपण तिथं पाऊल टाकू ना त्यावेळेस समजतं माणसाला. ती माणसाची म्हण आहे, मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, त्यातली गंमत. मग आता तुम्ही सांगा, करायचं तर काय करायचं? आता तिला जर म्हणलं ना दवाखान्याचं, आता तिथं ॲडमिट करायचं होतं ना, म्हणजे तयारी चालली होती ना ॲडमिट करायची, म्हणले अजिबात मला इथं ठेवू नका, घरी घेऊन चला. आणि ॲडमिट करायला तुम्हाला सांगती सारं घरदार अजून किती दिवस राहायचं कुठं सांगा बरं. एवढं तुम्हाला सांगते, जी ती चिता घेते आपापल्या ह्याच्यात आहे, पण करायचं तर काय करायचं? त्याच्यात पेशंट दम धरणा, तिला तकलीफ झाली की ती सारखी रडती, ती रडली की तिच्या हाय डोक्याचं ऑपरेशन, डोक्याचं ऑपरेशन असल्यामुळं आता माणूस आपण चांगली माणसं रडलो तरी आपलं डोकं दुखाय चालू होतंय. मग आता ती तर दुखण्याचं आहे, डोक्याचं ऑपरेशन झालेलं, मग ती रडल्यावर तिला किती त्रास होत असेल त्या टाक्याला ह्याला डोकं दुखत असेल. तिला भरपूर समजून सांगितलं तरी ती तिचं जे आहे ना तीच चालतंय भाऊ बहिणीने, की मला चला येई ना. तिचं म्हणणं हीच आहे की तिला तिच्या पायावर चालता आलं पाहिजे, तिचं तिला चालता आलं पाहिजे. परत बोलती ही सगळं, पण अन्न पाणी ही तिचं म्हणजे मन उडल्यावान झालंय ना. आता तर काय काय बी तिच्या मनात येतंय. आता म्हणते मी जगणारच नाही, माझं आता काय खरंच नाही. मग आता असं म्हणल्यावर आमच्यासारख्याने का आम्ही कसा धीर धरायचा आता तुम्ही सांगा. हा, आता माझं काय खरं नाही, आता माझं संपलं.
असं हो का, असं आहे. आता रिपोर्ट तुम्हाला सांगते, रिपोर्टमध्ये बी ज्यावेळेस मला सांगितलं ना राजूने, मस्त मी 2-3 दिवस झालं म्हणते सांगन सांगन सांगन, परत म्हणलं राजू सांगल, मी काय सांगू, राजू सांगल. आता राजू बी नाही, राजूने बी नाही सांगितलं, कुणीच नाही सांगितलं. आता बरेच भाऊ बहीण मला पण विचारतात, पूनमताई रिपोर्टमध्ये काय आलं, रिपोर्टमध्ये काय आलं. तर बघा असं सांगितलंय बघा कर्करोग म्हणून, आणि त्याच्यात पेशंट समोर सांगितलंय कॅन्सर म्हणून, पण तरी पण ती आहे ना, तिला त्या गोष्टीचा ही वाटत नाही, वाईट वाटत नाही आईला ही असा ही रोग सांगितला म्हणून. तिला फक्त एवढंच वाईट वाटतंय की तिला चालता येत नाही, त्याच्यामुळे तिने आन पाणी सुद्धा तिने तोडलंय, आज जेवण सुद्धा एवढं करत नाही, बळच तिला तुकडा अर्धा तुकडा घालावा लागतोय. मग आता तुम्ही सांगा भाऊ बहिणीनं, करायचं तर काय करायचं? पण डॉक्टरांचं पण विशेष वाटायची गोष्ट आहे की नाही, ज्यावेळेस कितीतरी वेळा ती गाठ दाखवा म्हणलं, त्यांनी गाठ पण नाही दाखवली भाऊ बहिणींनो. परत रिपोर्ट बी पहिल्यापासून सांगितलं की काय टेन्शन घेऊ नका, नॉर्मल आहे, नॉर्मल आहे, नॉर्मल आहे. गाठ हा डोक्यातली जी गाठ आहे ना ती नॉर्मल आहे म्हणूनच सांगितली. आणि आता म्हणतात की असं आहे. मग आता काय करायचं सांगा बरं तुम्ही. सगळी मग चिता घेती होत्यात, कुणाचं मन नाही लागत, आणि ती रडायला लागल्यावर तर कुणाचं मन नाही लागत. तरी पण जी ती आपापल्या पद्धतीने असं डोक्यातलं विचार बाहेर टाकून तिच्यासमोर हसून खेळून राहण्याचा प्रयत्न करते. काय शेवटी आता कसं आहे, नशिबाच्या पुढं पण आपल्याला पण जाता येत नाही भाऊ बहिणी. करणार तर काय करणार, आपण आपल्या पद्धतीनं जसं जेवढं होईल तेवढं प्रयत्न करू शकतोय, ह्याच्या पलीकडे आपण काय करणार आहे तुम्हीच सांगा आता. आणि तेवढं ती माझी आई म्हणती की भावा बहिणींना विचार की टाक्यातून रगात गळतंय, काय होणार नाही का, नाही तर हे दुसरंच काहीतरी होईल. आता काय होणार आहे म्हणलं, काय काय नाही व्हायचं. आता कसं आहे माहिती आहे का भावा बहिणींनो, मस्त आता तिला भरपूर गोष्टीचा धीर देतोय, दवाखान्याला बी भीती बळच राहिली राहिली हीच लय मोठं म्हणायचं, ऑपरेशन होस तर दवाखान्याला पण भीती आहे. दवाखान्यात आता जर परत म्हणलं ना दवाखान्यात जायचं, नाही म्हणते आता नाही बाय मला दवाखान्यात जायचं म्हणते. हाल हाल करून घेऊन त्यांच्यापासून मरण्यापेक्षा म्हणते घरी मेलेलं बरं. मग आता काय करायचं सांगा तुम्ही. तिला लय धीर दिला देतोय, तरी पण लय धीर देतोय, पण आता शेवट तिच्यावर अवलंबून आहे, तिने किती आहे ना स्वतःला खंबीर ठेवायचं ते.